असलपाडा गावात राहणाऱ्या एका व्यक्तीनं एका महिलेवर प्राणघातक हल्ला केलाय. या घटनेत महिला थोडक्यात बचावली असली तरी ती गंभीर जखमी झाली आहे. गावातील संतोष रामचंद्र शेंडे या व्यक्तीनं फिर्यादी सुवर्णा संजय शेंडे यांच्यावर हा हल्ला केला. गावात पिण्याच्या पाण्याच्या कॉकवर संतोष शेंडे यांनी दगड माती टाकून पाणी बंद केलं होतं. याचा जाब विचारण्यासाठी गावातील महिला गेल्या असता संतोष शेंडे यांनी त्यांना शिवीगाळ करत लोखंडी रॉडनं हल्ला चढवला. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बेकरेजवळील असलपाडा गावात जलजीवन योजनेच्या माध्यमातून पाणी पोहोचवण्यात आलं आहे. या योजनेवर फिर्यादींचा मुलगा काम करतो आणि नित्यनेमानं गावात पाणी सोडण्याचं काम करतो. या योजनेचा मुख्य कॉक म्हणजेच वॉल्व आरोपी संतोष शेंडे यांच्या घराच्या मागील बाजूस आहे. परंतु या कॉकवर संतोष शेंडे यांनी आधी माती, नंतर मोठी खडी टाकून ठेवली. त्यामुळे गावात पाणी पुरवठा थांबला. त्यानंतर तीन दिवस पाणी न आल्यानं गावातील महिलांनी बैठक घेऊन दगड हटवण्याचा निर्णय घेतला. मात्र दगड हटवण्यासाठी गेलेल्या महिलांनाच संतोष शेंडे यांनी शिवीगाळ करत लोखंडी रॉड उचलून सुवर्णा संजय शेंडे यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या कानाला मोठी दुखापत झाली आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. दरम्यान स्थानिकांनी जखमी महिलेला नेरळ पोलीस ठाण्यात नेलं. मात्र पोलिसांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेऊन त्यांना प्रथम रुग्णालयात हलवलं. नंतर फिर्यादी आणि गावकऱ्यांनी संतोष शेंडे यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. ही घटना मंगळवारी दुपारी घडली असून आरोपी संतोष शेंडे हे सध्या फरार आहेत असं समजतं. महिलांवर हात उचलणाऱ्या या व्यक्तीवर पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी सुवर्णा संजय शेंडे, राहणार असलपाडा इथून बोलते. माझा मुलगा नळ सोडायला असतो गावातले. गावातले नळ सोडायला असताना पाच दिवस झाले आमच्या गावामध्ये पाणी नाही. पाणी नसल्यामुळे गावातल्या सगळ्या महिला माझ्या घरी आल्या. घरी आल्यानंतर आम्ही थोडा विचार केला. मग त्या महिलाही आम्हाला सांगितला का ज्याही डबा जिथे आमच्या पाण्याचे वाल आहेत त्याच्यावर संतोष रामचंद्र शेंडे यांनी त्या वालांच्यावरती डबर टाकला. तिथे सगळ्या महिला सगळ्या महिला मिळून आम्ही त्यांच्या घरी गेलो. घरी गेलो तिथं विचारायला लागलो त्याला. त्यांनी विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला शिव्या घालायची सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही जिथे डबर टाकलेला आहे तिथे आम्ही सगळ्या महिलांना घेऊन गेली. घेऊन गेल्यानंतर तो मला घाण घाण शिव्या द्यायला लागला. त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. त्यांनी मागून येऊन माझ्या वार केला.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.